नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपण साधं सिंपल आणि अगदी सोप्या पद्धतीने व्हेज सँडविच तयार करूया. तर इथे बघा, त्याच्यासाठी लागणारी मी चटणी तयार करते. तर कोथिंबीर, लसूण, ओली मिरची आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे ह्या चटणीमध्ये. तुम्हाला जर ह्याच्यात जिरं पाहिजे असेल तरी तुम्ही टाकू शकता, जिऱ्याने अजून चव चांगली लागते. पण इथे याला माझ्या मुलाला आवडत नाही ते मी कट केलं आहे, पण तुम्ही काय काय टाका ते मी इथे सांगते तुम्हाला. तर इथे बघा, कांदा टाकलाय मी, टोमॅटो टाकलाय, आपण पहिलाच त्याला कट करून घेतलाय आणि कोथिंबीर टाकली आणि काही मसाले टाकले. ह्याच्या जागेवर तुम्ही अजून सिमला मिरची, कोबी पण वापरू शकता, अजून टेस्ट चांगली लागते. तर इथे बघा, मी धना जिरा पावडर टाकली आहे, पावभाजी मसाला टाकला आणि लाल तिखट टाकले, चवीपुरतं मीठ टाकले आणि हे मिश्रण छान असं तयार करून घेतलंय. तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर असं आपलं हे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. आता आपण इथे ब्रेडचे स्लाइस घेतले आहेत. स्लाइसला सुद्धा ही मी चटणी तयार करून घेतली आहे, ती थोडीच लावली आहे कारण ओली मिरचीची सुद्धा मुलाला ॲलर्जी आहे, त्याच्यामुळे भरभरून स्लाइस नाही लावले आहेत. तर तुम्ही तसंच करा, तुम्हाला जसं तुमच्या मुलांना आवडेल, किती तिखट पाहिजे वगैरे, तसंच स्लाइसला हे सगळं लावून घ्या. तर आता आपण हे जे मिश्रण तयार केलं आहे कांदा टोमॅटोचं, तर ते व्यवस्थित असं पसरून घेऊया आणि त्यानंतर दुसरा ब्रेड जो आहे तो त्याच्यावर ठेवून घेऊया. तर इथे बघा, आपण असं मस्तपैकी हे जे मिश्रण आहे ते ब्रेडवर ठेवलं आहे, दुसरी स्लाइसवरती ठेवली आहे, पॅन गरम करत ठेवला आहे, त्याच्यावर आपण थोडं बटर टाकूया. तर इथे मी बटर टाकलं आहे. बटर जसंही वितळलं की सँडविचवरती ठेवणार आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि कुरकुरीत करायचं. सँडविच मेकर नसला तरीसुद्धा आपण घरच्या घरी घरच्याच साहित्यात सँडविच बनवू शकतो. तर इथे बघा, आपण छान असं साईडला बटर वगैरे टाकलं आहे आणि आता नंतर त्याला पलटी करूया आपण. गॅस बारीक ठेवलात तर हे छान कुरकुरीत होणार आहे आणि आतल्या भाज्यासुद्धा मस्तपैकी शिजणार आहेत. आणि असं साधं सिंपल कमी तिखट वगैरे मुलांना करून दिलं ना की आवडीने खातात, भरपूर खाल्लं जातं. ह्याच्याबरोबर काहीतरी टोमॅटो कॅचअप वगैरे, टोमॅटो सॉस दिला तर खूपच छान लागतं हे. तर इथे अशी मी सगळी सँडविच तयार करून घेतली आहे, कारण माझं हे सँडविचचा पॅन घेतला तो छोटा झाला, त्यामुळे मला एक एक तयार करावं लागलं. तर इथे आता आपण मस्तपैकी त्यांना कट करून घेऊया. तर असे सँडविच सोप्या पद्धतीने तुम्ही बनवा. माझ्या चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान सँडविच तयार झाले. धन्यवाद.